केला. थांबा. काही काही बाया म्हणत असन, ह्या शिवाजी महाराजाचा कार्यक्रम आहे ना, हा बाबासाहेबाचा काऊन सांगते हो ह्या?
हो.
त्याचं पहिले उत्तर ऐकून घ्या की बाबासाहेब आंबेडकर देशामध्ये जन्माला आले नसते, त्यांनी जर या देशाचं संविधान लिहिलं नसतं, तर मला आज इथं बोलायचा आणि तुम्हाला इथं ऐकायचा अधिकार भेटला हे संविधानाची ताकद आहे.
नसता.
जैसे मोबाईल को चलाने के लिए सिम की जरूरत है, जैसे मोबाईल को चलाने के लिए सिम की जरूरत है, वैसे भारत देश को चलाने के लिए भीम की जरूरत है, म्हणजे संविधानाची गरज आहे.
हो. मोबाईल को चलाने हो.
म्हणून बाबा पाहायचा असेल तर भीम बाबा पा, बाबा पाहायचा असेल तर हाय बाबा संत गाडगे बाबा, ज्यांनी स्वतःच्या अंगावर चिंध्या ठेवल्या पण लोकांसाठी धर्मशाळा बांधल्या.
हो.
आणि यांच्या पावलावर पाऊल टाकलं आपल्या भागातील आमदार साहेबानं. आता.